जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. विदर्भात गारपिटीचा इशारा. पाहूया सविस्तर बातमी. पुणे. पावसाला पोषक हवामान होत असल्याने आजपासून दिनांक चोवीस विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पावसाच्या सरी पडण्याचा अंदाज आहे. तरी विदर्भात तुरळक ठिकाणी गारपीट होण्याचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. राज्यात रविवारपर्यंत पावसाची शक्यता असून त्यानंतर किमान तापमानात घट होऊन थंडी पुन्हा वाढणार आहे. तापमान पंजाब, हरियाणा, राजस्थान, दिल्लीसह परिसरात पाऊस पडला असून तुरळक ठिकाणी गारपीटही झाली आहे. वायव्य राजस्थानापासून मराठवाड्यापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. पश्चिमी चक्रावत आणि पूर्वेकडून वाहणाऱ्या वाऱ्यांमध्ये परस्पर विरोधी क्रिया होणार आहे. यातच उत्तर भारतात असलेली थंड वाऱ्यामुळे मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, विदर्भ, छत्तीसगडमध्ये आज आणि उद्या पावसासह गारपीट होण्याची शक्यता आहे. मराठवाडा आणि विदर्भात रविवारपर्यंत तारीख सत्तावीस पावसाची शक्यता आहे. तर उत्तर कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेशात किनारपट्टी भागात रविवारी हलक्या पावसाच्या गारपीट होण्याचा अंदाज आहे. पाऊस थांबल्यानंतर राज्याचं किमान तापमान तीन तीन ते चार अंश घट होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. धन्यवाद मित्रांनो. अशी शेतीविषयी माहिती, शेतमालाचे बाजारभाव व हवामान अंदाज घेऊन आपण रोजच्या रोज भेटणार आहोत. तरी आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.